तर इथे मेकअप बॉक्स आणलेला आहे माझा, तो मला पूर्ण म्हणजे सगळं सामान काढून एका बॅगेत भरलेलं आहे, ते परत आता सेट करायचं आहे. आणि इथे स्वरूचा आणलेला आहे आम्ही तो बाबूचा वाला कपाट.
आपली डाईट रेडी झालेली आहे गाईस. तर बघू शकता किती भारी डाईट दिली आहे सँडी बायका. स्वतः स्वतः गॉगल घालतोय, स्वतः काढतोय. अरे घाल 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 घाल, दाखव दाखल गॉगल घाल नीट आहे हो, आरामात लागेल डोळ्याला. डोळे बंद करून घाल. आ आ इकडे बा, इकडे बा, इकडे बा, इकडे बा, माझे पिल्लू इकडे बा. बघ गाड्या कशा लावल्या, ढिंग ढिंग ढिंग.
चाललोय घरी मस्तपैकी.
आणि स्वरू कुठे माहिती तुला? स्वरू कुठे बसलाय?
इथे बसले खाली
इथे थारमध्ये बसायची आदत लागली विचारायला, आता खाली बसलाय. मस्त कसा बसलाय बघतो. एवढे चॉकलेट दिले काकाने आणून, आता वर खाईल. बाबू काय दिलं तुला काकाने?
जेम्स जेम्स बोल जेम्स.
बाबू ओरिओ बिस्कुट कुठे? ओरिओ बिस्कुट कुठे तुला काय रे कसले
तांदूळ जेवायला.
बोलले? हे गाईस, गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही सर्व? जय शिवराय, जय Maharashtra.
So welcome back to our YouTube channel Mister Sandy and Missus Komal.
So आज आहे तो म्हणजे नवरात्रीचा दुसरा डे.
आज आहे red colour आणि रेड कलर रेड कलर कोणाकडे नसतात.
Oh my god, red colour आहे माझ्याकडे कपडे आहे रेड कलरचे.
रेड झाला, व्हाईट झालं, ब्लॅक झाला, ब्लॅक तर नसतोच, पण रेड, येल्लो आणि व्हाईट हे जरा कॉमन असतात सगळ्यांकडे असतात.
ब्लॅक ब्लॅक कलर असतो का? आम्ही आज ना लवकर उठलोय, पाच जे तीन चार कामं पण करून टाकले आणि ना ब्लॉग जरा लेट काढला कारण मी ना मोबाईल फुल होता, डिलीट केला.
ब्ल्यू.
आणि तुम्ही बघू शकतात आता
आज पहिल्यांदा ह्यांनी आंघोळ केली, मी नाही केली अजून, कारण की मी काय करत होते माहिती का, सकाळी चहा नाश्ता, थोडेसे कपडे धुवायला टाकले आणि ना एडिटिंग करत होता आम्ही ब्लॉग. बोले आज पहिले एडिट करून टाकू सगळं चहा पिऊन. आम्ही चहा पिऊन एडिट वगैरे केले दोन चार व्हिडिओ. आणि रात्री ना आमची एक ॲडव्हर्टाईज होती पूर्ण स्किनची, त्याच्यावर ना एवढी झोप म्हणजे डेंजर, पण नंतर छान लागली. आधी काय झालं माहिती का, मास्क लावून ठेवायचं होतं रात्रभर आणि सकाळी रिझल्ट दाखवायचा होता. जे आहे ते ओरिजिनल आम्ही रिझल्ट दाखवलाय.
आज आज आमच्या घरामध्ये जरा ती थोडा थोडी आहे, कारण आज मंदिर पण येणार आहे. आणि तो लास्टचा जो फॅन आहे तो काही कामाचा नाही, तो फॅन आम्ही इकडे लावतो आणि इकडच्या लाईट तिकडे लावतो, कारण आपण इथे बसतो ना, आमच्याकडनं चुकी झाली तर ते पी ओ पी फुटणार आहे. आणि अजून काय सांगायचं का, आता आम्ही जस्ट बाबूला ना खालती पाठवलंय, आई आलं तर घेऊन गेलंय. आणि आता घरचं काय आहे परत घाण होईल. जागा नाही छत्रपती शिवाजी महाराजांची. इकडे मला वाटतं मंदिर येणार आहे आणि इथे महाराज येणार आहे आणि घोडे त्या कोणत्या तरी दिशेला लावायचे, तर ते बघू दे, दुसरं येणार आहे ॲस्ट्रॉलॉजर, ते बघेल मग आपल्याला सांगेल. आणि घड्याळ कसं वाटतं तुम्हाला हा तुमच्या भावाची चॉईस? आणि राईस तर आता किचनमध्ये पण मी काय केलं होतं म्हणजे डाईट चालू केलेली आहे. आज दुसरा डे माझा जिमचा, तर तुम्हाला फरक दिसेल थोड्या दिवसात. ब्रोकली उकाळा टाकलेली आहे आणि शेक पण बनवून ठेवला फ्रीजमध्ये. हा बघा शेक पण रेडी आहे इथे. तर शेक पिला थोडंसं, आता दुपारसाठी ठेवलं, तीन टाइम प्यायचा आहे.
आणि ते बघा फ्रूट बीट कापून पण ठेवले, सर्वजण कापून ठेवलेलं. आज आजपासून नीट डाईट करूया, तुम्हाला भेटेल डाईटचा रिझल्ट. मला दहा दिवस माझ्या बॉडीवर रिझल्ट आला ना तर तुम्हाला सांगेल मी. पहिले मी माझ्यावर यूज करतो, मग मग तुम्हाला सांगेल ना. हो काय बोलते, कसं वाटते तुला नवीन लाईफ?
काय
तुझी डाईट डाऊन झाली आता आणि आता आमचे एस के जेवण करते आमच्यासाठी. आणि माझी डाईट झाली आहे, तर शेक पिऊया थोडंसा. आणि बाबू काय बोलते, आज कुठे जायचं माहिती तुला? मॅडम मंदिर आणणार ना आज कुठे जायचं?
मंदिरात जायचंय गावदेवीच्या आपल्या इकडे, आणि घरी पण जायचंय पाया पडायला. तर पहिले रेडी होऊन मग
घरी म्हणजे आपल्या घरी का तुमच्या घरी? तुमच्या घरी पण जायचं ना पाय पडायला?
मम्मीकडे पण जायचंय आणि आपल्या घरी पण जायचंय. तिकडे आपले कुलदैवत आहे तर
अरे का भारी दिलं का तिने, हिला काय बोलतात असं फोडणे.
फोडले मस्त वाटते ना.
भारी भारी
तर काल कुकर बनवून आणले ना, मस्त वाटते आता पटापट होत.
झाला झाला चालला बरोबर चालला.
ह्याच्यात भात पण झाला रेडी.
स्वराज स्वतः गॉगल घालतोय, स्वतः काढतोय. अरे घाल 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 घाल, दाखव दाखल गॉगल घाल नीट आहे, आरामात लागेल डोळ्याला. डोळे बंद करून घाल. आ आ इकडे बा इकडे बा इकडे बा इकडे बा माझे पिल्लू इकडे बा. बघ गाड्या कशा लावल्या, ढिंग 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 ढिंग. मम्माला दाखव जा, मम्माला दाखव जा, जा मम्माला दाखव ने, जा मम्माला दाखव, जा जा मम्माला दाखव, जा चल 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 मम्मा दाखव, चल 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 या. आला शोरू आला शोरू आला शोरू आला शोरू आला शोरू आला शोरू आला. आणि शोरू बघा शोरू बघा
अगं बाई, मुद्दाम मला गॉगल दाखवायला आली पण टॉपिक चेंज करते. वाव, शरूची गाडी किती मस्त आहे ना. पण बाबू ते ट्रॅक्टरच्या मागचे कुठे गेले चाक?
तोडून टाकली.
ए हे बघ, ए बघ इथे बघ, स्वरू स्वरू इथे बघ, चलो स्वरू चीज कर, चीज कर.
गाड्या बघा कशा खेळत घेतल्या. काय करायचं पिल्लू आमच्या, तिकडनं इकडे गेला, इकडनं परत तिकडे जाऊन ठेवायला खेळ.
ए हे सरू ना आमची लय लाजायला लागली. आणि ना स्वरूचे डान्सचे फॅन्स वाढत चाललेत. स्वरू आता डान्स करायला लागला आणि स्वरूचे ना सगळे फॉलोअर्स खुश झालेत की स्वरूचा डान्स बघून. अरे बाप रे, आता स्वरू खाणार ना तर खाऊ पडणार नाही कपड्यांवर स्वरूच्या. हा राहून दे राहून दे राहून दे राहून दे आता खा.
अच्छा कपडे त्यामुळे कपडे नाही पडणार, राहून दे राहून दे, ते घाण होईल, घाण घाण होईल.
नाही नाही, स्वरूला सगळं म्हणजे लहानपणीपासून सगळ्या वस्तू आहेत का ह्याला.
खा तू खा, खा ना खा ना, घाण होईल कसं. हा काढतो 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 काढतो.
ओ ह्याला सगळ्या वस्तू आपण घेतल्या आहेत की नाही, म्हणजे कार सीट पासून सगळं.
हा हो बस, हा घे खा खा गो तू खा तू खा.
पण स्वरूला काय आवडतच नाही.
हे बघ, असं ह्याचे घाण पडेल ह्याच्यात, शी नाही होणार कपडे.
तू खा.
हा खा. ए
ए हॅपी बर्थडे टू. आता बघ किती लागेल. हॅपी आता खाईल का बघा.
आमच्या शहराची गाडी पण ठेवली आपण एक.
वाव, शरूची गाडी पण. बाबू कोणाची थार आहे?
घ्या छोटी पाय छोटी सगळी छोटी.
कोणाची थार आहे?
हा
कोणाची थार आहे बाबू? मम्माची नाही थार.
मम्माची गाडी घेऊ, ये मम्माची गा मम्माची.
आपण दोघं पण पर्पल.
हो ग.
आणि आपला पोरगा
सौरूच्या ना वस्तू हे सगळे लहानपणीच आलेल्या, म्हणजे ना एक वर्षाच्या आतमध्ये तेव्हाच आलेल्या, पण तेव्हा तो युजच करायचा नाही. याच्यावरती आता पण उभा राहायचा, तेव्हा मग उभा राहायचा. पण याला सीट बेल्ट आहे, ते लावून आपण बसवायचं एकटा कधी असेल तेव्हा.
ना काय नाही तो पडणार
टी व्ही लावायचा, म्हणजे आजकाल पोरांना टी व्ही शिवाय खात नाही, आपण हा खातो कधी कधी, पण नसेल खात तर मग टी व्ही लावून असं बसला ना तो एकटा एकटा त्याचं डिनर करत जाईल. म्हणजे अजून एक वर्षांनी जरा समजायला लागेल तेव्हा.
शिकवत आहे.
तर पाय बी ठेवायला पण स्टँड आहे मस्तपैकी चेअरवर. तर माझं तेल गरम झालेलं आहे, इथे जेवण करून घेते. आज मी बनवणार आहे वाटाणा फ्लावर डाळ भात तर झालाय. आणि ना पूर्ण ना कुकरच्या ना शिट्ट्या खराब झालेल्या, तर मी काल ना पूर्ण हे रब्बर शिट्ट्या हे सगळं बसून घेतलंय, तर पटकन होतं. शिट्ट्या नसेल तर एकदम पटकन नाही होत आणि शिजत पण नाही.
स्वतःचा ब्लॉग बघत बसलाय. कोण आहे बाबू तो? शरू कोण आहे? कोण आहे? तू कुठे? तू कुठे? शरू आहे तिकडे? शरू आहे <laughs> कुठे? शरू कुठे?
कुठे पाऊस झाला बाबू दाखव.
कुठे लागलं बाबू तुला? कुठे लागलं बाबू? नो.
नो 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 no Shona no. तर आता पटकन जेवण तर रेडी झाले, जेवून घेतो आणि रेडी.
आणि आमचेच ब्लॉग बघत बसलो आम्ही. कसं बा, कसं बा बाबू?
कोण वाटतं माहिती आहे? जस्टिन बेबर वाटतं.
बाबू शरू काय केलंय? गाड्या गाड्या काय केलंय तुम्ही एवढ्या पशारा? लोक बोलेल ना आम्हाला, मम्मा पप्पाला बोलतात सर्वजण पशारा करतात, त्यांना कोण सांगणार शोरू करतो पशारा नाही. बाहेर जाऊन बघायचं पोराने काय केलं, तू शॉक होऊन जाईल.
भाई भाई साहब ये क्या कर दिया है तुमने?
आणि लोक काय बोलेल,
लोक किती घर घाण ठेवतात, आम्हाला तर लय पसारा आवडतो, घर पसारा साफसफाई आवडतो.
बाबा हम ऐसे लोग हैं रे बाबा, हम झोपड़पट्टी वाले लोग हैं, किधर भी जाएंगे, कौन से बंगले में जाएंगे तो उधर भी पसारा ही करेंगे. <laughs>
छोटा पोरगा हेच तर दिवस असतात.
आता नाही करणार तर कधी करणार? त्याला अजून गाड्या घ्यायच्या भरपूर. त्याच्या गाड्या माहिती आहे दुसऱ्यांच्या घरी ठेवल्या, त्या आणतो उद्या.
हा
मोठी थार आहे, छोटी थार आहे, उद्या सर्व गाडी दिसेल तुम्हाला लाईनीत.
बसलं जेवायला आणि स्वरूने ना स्वतःच्या हाताने चपाती घेतली आहे आणि तोडली आहे. आता बघा का स्वरू कशी चपाती तोडणार आहे.
यो जो
ए स्वतःच्या हाताने शिकली. मांडी कोणी घातली तुझी?
दादूनी दादूनी चप्पल पण काढली.
वा
आपण मराठी माणूस आहे, चप्पल काढून मांडी घालून बसून जेवायचं. अ ना ते खाली अन्न इथे इथे अन्न इथे नो. आता इकडे शिकवायचं आम्हाला, असं नाही करायचं. अन्न आहे, लोकांना भेटत नाही. फायद्याला बाबू इकडे डबाचा.
ए खायचं कोणी बाबू? फक्त तुकडे करून दिले. खायचे ना तुला? काय आलं बाबू? कोण आहे व्हिडिओ मध्ये? कोण आहे?
शी, हाताला थोडी पण घाण नाही आवडत मला. अगं बाई, सी.
पटकन जेवायला बसलं मीडियम. पाया पड, पाया पड त्याच्या का अण्णा, पाया पड, हे बघ पाया पड सगळं.
ये बघ, जय जय कर.
जय जय कर, जय जय कर. अण्णा आहे ना, भात आहे ना, जय जय कर, जय जय कर.
बाबू तुला नोजला काय लागलं? कशी काय पडली तू? कशी काय पडली नोजवर ना अशी?
कोणी पाडलं बाबू तुला नोचवर ना? कोणी पाडलं तुला गाडीवर ना? कोणी पाडला? चला खेळायला गाड्या पसारा बोले ना पागल.
ते बघ केक शोधून काढला का त्याच्याने? नाही एरोप्लेन. आता जो एरोप्लेन वरतून जावे ना डायरेक्ट अंगावर उडेल, फेकून देणार.
जेवण करून घेऊ पहिले, भूक लागली आणि जायचं आम्हाला आमच्या घरी जायचं, तर पटकन निघूया लागेल का जेवण करून, कपडे घालून.
हम्म
भात डाळ भाजी केली, एवढा फास्ट केलाय, अर्धा तासात केला का एक तासात केला? अर्धा एक तासात केला.
अर्धा तासात.
चल पण भाता खायला पाहिजे, चला चला पटकन जायचे आपल्याला, बाबू बाबाकडे जायचंय, बाईकवर जायचे ना आपला भूम भूम. तुला बाईकवर फिरायची मजा आली. मी बोललो चल बाबू बाईकवर फिरायला, लगेच आला आईला बाई बी करून.
काल मस्त मजा आली. आणि वरती येत नसेल ना लगेच मारलं
नाही नाही काहीच नाही रडला, बाईक बोललो तर आता. हो बाईक कशी करते आपली, जायचे बाईकवर?
बुम बुम. मी निघलोय आणि स्वरूला काय दिसलं माहिती का?
टायगर
टायगर. कुठे दाखव बाबू टायगर? हो, टी शर्ट वर टायगर. आणि ना आम्ही बसलोय मस्तपैकी. डॅडूने चहा पिला तर लगेच स्वरूने ना माझ्या हातातला पण खेचून डायरेक्ट पिऊन टाकला. सुरू काय चायलावर तू एवढं चायलावर कसं काय?
भाऊ चहा कसा होता? थोडस दिला म्हणजे एकच घोट बस, जास्त लाड नाही.
मी जरा समजलं एसी स्लो केलेलं. बाबू एसी कशी का करते? ए एसी कधी अशी करते?
नाही पास केला तर अजून करतो.
हा हा. आणि स्वरू आईस्क्रीम कसा खातो आणि ज्यूस कसा पितो? सगळं असं पितो का रे?
आणि बाबा पप्पाची गाडी कशी करते?
आणि ट्रॅक्टर कसा करतो?
आणि ऑटो अम्मा कशी करते?
आणि बुबू कसं करतो? ए आणि म्याव. ए बा, हंबा बघ साईडला, हंबा पटकन.
आंबा आंबा आंबा
ए आंबा अंगावर आले आपले, आले, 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 जाऊ. तर आता काही आम्ही चाललोय घरी, स्वरूच्या घरी चाललोय आम्ही आता मस्तपैकी जे जे करणार आहे स्वरूला घेऊन, है ना बाबू?
या आंबा या आंबाला एवढे मोठे कान आहे तर त्यांना समजत नाही हॉर्न मारतो तरी पण.
नाही ते म्हैस आहे, म्हैस, म्हशी आहेत ना म्हशी, त्यांना म्हशी का म्हणतात माहिती का?
म्हणून त्याला म्हैस बोलतात ना, म्हणून त्याला म्हैस बोलतात. त्यांना ऐकत नाही. चाललंय सरळ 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 सरळ, हॉर्न मारतो तरी नाही ऐकत.
बोल हॅलो गायस, बोल. तुला शिकवलं ना मी काल बोलायला, बोल बोल. My name is Swaru Deshmukh, बोल.
बाबा भेटेल हो तुला आता.
तर इसकी पूजा करते. आता आलतो आम्ही घरी, तर बाबू आता आतमध्ये गेलाय.
वेगळं आहे.
नवीन या पकड एक मिनिट हार. तर काय आता एस पीने बघा पूजा केली, हार पण घातले मस्त की हार घालून झालेले आहे. हा हारले भारी आहे. ह्याच्यापेक्षा मला नाही हारले आवडले छोटेवाले हार, छोटेवाले हार मस्त आहे ना.
मस्त आहे मेंढी.
तो गणपती बाप्पाचा काय काढला व्हाईटवाला हार?
दुसरा घालते ना, असा का सेम.
तो नवीन होता, आता लावलेला मी.
हा नव्हता लावायला तुला गड्डी.
बाबू आणि काका ते गाडी गाडी खेळतात, पप्पा झोपले. ए शरू, दीदी आली, दीदी आली, दीदी. आ, काल या सेम. परत परत एकदा.
तिला माहिती आहे, पण ती कधीची काय माहिती.
One one two three go.
हा, त्या दीदीला दाखव जा.
Sharu मामा काय ठेवते? मामाने ओटी ठेवली ना बाबू? आणि तर ठीक आहे, ठेव.
ह्याच्यावर ठेवू का?
हम्म ठेवून दे.
हा, हे खाली ठेव.
हा, आणि वरती ठेव. हो, किती मस्ती करतोय. आणि मम्मा पूजा करते आणि ओटी ठेवली आता जस्ट. काय आला जय जय केलं मम्मा कशी जय जय करते तू कर. कसा बसलाय गपचूप, एवढे चॉकलेट दिले काकाने आणून, आता वर खाईल. बाबू काय दिलं तुला काकाने?
जेम्स जेम्स बोल जेम्स.
बाबू ओरिओ बिस्कुट कुठे? ओरिओ बिस्कुट कुठे सर तुला
आणि जास्त टाक,
काय रे?
तांदूळ
चिकट होईल.
कसले
जेवायला.
बोलले बाबूचे. बाबू सॉरी इकडे बा. हे पाच दिला आता ते पाचशे पण टाकले, त्याला नंतर देणार का नाही तसा विचार करतो. आके खाऊन घेईल
हा, नंतर ऑर्डर करेल.
नंतर विचार नाही, आके खातो.
नका हो, हे करेल.
म्हणजे सगळं काढायला लागलं.
पिशवी घे ना मोठी वाली.
चाललोय घरी मस्तपैकी.
आणि शरू कुठे माहिती तुला? शरू कुठे बसलाय?
इथे बसले खाली.
इथे थारमध्ये बसायची आदत लागली विचारायला, आता खाली बसलाय, मस्त बसलाय.
घरी खेळून आला.
आता घरी घेऊन आला, मस्त चॉकलेट आणली काकानी, खाल्ले पिल्ले, मस्त पूजा केली एसकेने. ते आता झालं, आरती पण केली एसके बोलली. काय काय तू आरती केली?
हम्म.
आरती करून आली.
ती नवरात्रीची म्हणजे नवरीला नव्हतं करायचं ना, प्रॉब्लेम होता म्हणून मग करू.
हा, त्यांना नव्हतं करायचं म्हणून एसटीने केली आरती. तर आता आम्ही चाललोय आमच्या घरी. डिंग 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 डिंग.
जिमला.
आज एसटीने खूप आज एसटीने खूप कामं केले.
बाय.
बरं झालं, मोबाईल राहिलेला.
तुम्ही पण.
एवढे कामं केले तरी आता बिचारीला पसारा आता पसारा झालाय, तो पसारा आवरेल.
हात बघा दिसतोय ना काय?
किचन मेकअप बॉक्स आणून दिला तिला, इकडे एवढं उचलून ते आता ते सेट करायला नवीन ब्लॉक करायचा.
बाय बाय. नीट या.
तो सांगू नवीन ब्लॉक नाही, नवीन ब्लॉक मेकअपचा लावून काय नाही, तो आडवा लागतो दुसरावाला.
नाही एवढा मी टाइम नाही मला एक हातात मोबाईल. बाय.
पण खाली गेला. तर काही घरी आलो आता आणि डाईट घेऊन आलो जिम करून मस्तपैकी. आता बघा तुम्हाला मी बनवून दाखवतो पनीरचा आयटम. जी डाईट माझी फेवरेट आहे ती करणार आहे आज. आपली डाईट रेडी झालेली आहे गाईस. तर बघू शकता किती भारी डाईट दिली आहे. सँडी भाई का नाम नहीं करने का रे बाबा. सँडी भाई बॉडी बनाते तो बहुत फास्ट बनाते और उतरता है तभी बहुत फास्ट उतरता है.
ते कपडे वगैरे स्वरूचे सगळे कपडे आणलेत आम्ही घरून. आमचे कपडे तर अजून आणले नाही. आणि स्व माझा मेकअप बॉक्स फायनली आणलेला आहे. सो इथे मेकअप बॉक्स रेडी करायचा आहे म्हणजे. तर इथे मेकअप बॉक्स आणलेला आहे माझा. तो मला पूर्ण म्हणजे सगळं सामान काढून एका बॅगेत भरलेलं आहे, ते परत आता सेट करायचं आहे. आणि इथे स्वरूचा आणलेला आहे आम्ही तो बाबूचा वाला कपाट. ह्याच्यामध्ये पण बाबूचे कपडे, इकडे सगळे आमचे कपडे सध्या असे खालीच पडलेत, कपाट नाही तर. कारण तुम्ही समजू शकतात की कप कपड्यांचा इथे डेंजर असतो. जोपर्यंत कपाट नाही तोपर्यंत असंच राहील. चार पाच दिवस फक्त आम्हाला ते कपड्यांचं तसंच ठेवायचं, नंतर सगळं सेट होऊन जाईल. तर काही इतक्या वेळ ना एक तास लागला बाबूचाच कपाट आवरायला. तर ना स्वतःचे ते टॉवेल, ते नवीन कपडे, इथे ना पूर्ण त्याच्या ट्राउझर्स आहेत, म्हणजे जे बाहेर घालायचे आहेत त्या. हे डेली यूजचे पॅन्ट आहेत, नाईट ड्रेस आहेत इकडे, इकडे टी शर्ट्स, इकडे शर्ट, आणि इकडे ना मी पर्स वगैरे म्हणजे कुर्ता थोडीसं. आणि खालचे नाहीत ना त्याचे, हे सगळे नवीन त्याचे हुडी आहेत जे अजून त्याने एकदा पण नाही घातलेत, असे ठेवलेत ना. फक्त इथे थोडीच कपडे आहेत आणि मम्मीकडे पण सेम एवढीच कपडे आहेत. अजून ना भरपूर कपडे त्याचे आणायचे बाकी आहेत.